नमस्कार मित्रांनो, सत्ताधाऱ्यांना उद्धव ठाकरेंची काय भीती, पक्षाला गळती का लागली? भास्कर जाधवांनी एक एक मुद्दे सांगितले. काय आहे हे मुद्दे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी अखेर ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. साळवी यांनी बुधवारी पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. ते आज 13 फेब्रुवारी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत. अनेक माजी आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा आगामी काळात शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात. यावर शिवसेना ठाकरे गट आमदार भास्कर जाधव यांनी भाषण केलं आहे. वेगवेगळ्या मार्गाने उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचं काम जाणीवपूर्वक सुरू आहे. सामदाम दंडभेद हा राजकारण व्यवहार लढाईत करावा लागतो, पण हे सामदाम दंडभेद नाहीत, या ठिकाणी केवळ सुडाचे राजकारण सुरू आहे, असं भास्कर जाधव यांनी सांगितलं. भास्कर जाधव म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तोडण्यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेल्या माणूस यांना त्या मार्गाने गळाला लावायचे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. राजन साळवी हे प्रवेश करत असल्याने कळतच उद्धव ठाकरेंना त्रास द्यायचा हा एक कलमी कार्यक्रम 3 वर्षापासून सुरू आहे. गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होत आहेत. लोक जात आहेत म्हणून आनंद होतो अशातला भाग नाहीत. उद्धव ठाकरे लोकांना थांबवण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण काही लोकांना वेगवेगळ्या मार्गाने आपल्याकडे येण्यासाठी भाग पाडले जात आहेत. तिथे काही लोक आमिष, दबाव, तपास यंत्रणाला बळी पडत आहेत. वेगवेगळ्या मार्गाने उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचे काम जाणीवपूर्वक सुरू आहेत, असा आरोप जाधव यांनी केला. सामदाम दंडभेद हा राजकारण व्यवहार लढाईत करायला लागतो, पण सामदाम दंडभेद नाहीत. या ठिकाणी केवळ सुडाचे राजकारण सुरू आहे. उद्धव ठाकरेंचे 40 आमदार, 13 खासदार फोडले. देशाची आणि राज्याची सत्ता मिळाली तरीही उद्धव ठाकरे दबावाला बळी पडत नाहीत, म्हणून सुडाचे राजकारण सुरू आहे. उद्धव ठाकरे खचले नाहीत, त्यांनी हात टेकले म्हणून त्यांची झोप उडवली नाहीत. टायगर जिंदा आहे याची भीती त्यांना वाटत आहे, असं जाधव यांनी सांगितलं. जाणाऱ्यांना जाऊ द्या असं विधान पक्षप्रमुखांनी करणे योग्य आहे. थांबून समजून आणि जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जाणारे जात असतील तर पक्षप्रमुख काय म्हणणार? जाणाऱ्यांना जाऊ दे, जे राहिले त्यांना घेऊन लढणार असं पक्षप्रमुख म्हणतात, पण पक्षप्रमुखाची भाषा आमच्यासारखी कार्यकर्त्यांची वापरणे योग्य नाही, असं जाधव यांनी म्हटलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.